नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे saykheda मध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर पाठीमागे तुम्हाला दिसत असेल की टँकर आहे, तिथं पाणी मारताय. तर त्या ठिकाणी हेलिपॅड बनवलेलं आहे. पंकजाताई मुंढे यांचं आगमन होणार आहे थोड्याच वेळाने. तर माझ्याबरोबर माऊली पण आलेला आहे. आणि या ठिकाणी सुरक्षा म्हणाल तर खूप सारी सुरक्षा आहे, खूप सारे आजूबाजूने पोलीस पण आहे. आणि या ठिकाणची स्वच्छता म्हणाल तर खूप सारी स्वच्छता केलेली आहे सकाळपासूनच या ठिकाणी. आणि तिकडे समोर त्या भिंतीवर खूप सारे मुलं बसलेले आहे बरं का हेलिकॉप्टर बघण्यासाठी. आणि तिकडं पण भरपूर गावकरी या ठिकाणी हेलिकॉप्टर बघण्यासाठी इथं बसलेले उपस्थित झालेले आहे. आणि थोड्या वेळाने खूप सारी गर्दी होणार आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, मी जवळपास एक तास झाला तसं मी या ठिकाणी आलेलो आहे. हे बघा, इथं राहुल पण आलेला आहे आणि माऊली पण आहे इथं. माऊली सकाळपासून मागे लागला होता की मला हेलिकॉप्टर बघायचं, म्हणून तो आलेला आहे. कंटाळला का नाही ना? हेलिकॉप्टर बघायचं ना? तर मित्रांनो, या ठिकाणी अग्निशमक दलाचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी बसले सावलीत. त्यांना प्रचंड भूक लागली, समोसा खाता या ठिकाणी. आणि त्यांची अग्निशमक दलाची गाडी सुद्धा समोर त्या ठिकाणी लावलेली आहे बघा. या ठिकाणी हेलिकॉप्टर आले बघा पंकजाताई मुंढे यांचं. आता अगदी एक मिनिटामध्ये या ठिकाणी आगमन होते बघा हेलिपॅडवर. हेलिकॉप्टर आता येतंय, तर झूम करून दाखवतो तुम्हाला. तर हे बघा हेलिकॉप्टर, या ठिकाणी पंकजाताई मुंढे यांचं आता आगमन होतंय. तर खूप लोक या ठिकाणी जमलेत, पूर्ण त्या भिंतीवर लोक उभे आणि इकडं पण खूप सारे लोक आले. अजून काही लोक त्या बाजूने येत आहे. ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे हे मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये पंकजाताई मुंढे यांचं आगमन होतंय. तर हे बघा हेलिकॉप्टर आलेलं आहे आत्ता. आणि पंकजाताई मुंढे यांना घेण्यासाठी पण या ठिकाणी गाड्या पण आता आलेल्या आहेत, फोर व्हीलर. तर हे बघा हेलिकॉप्टर. तर हे बघा किती धूळ उठली आता या ठिकाणी बघा, जबरदस्त. पंकजाताई मुंढे यांच्या स्वागतासाठी पण अनेक अनेक लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत बघा. तर हे बघा, माऊलीला हेलिकॉप्टर बघायचं होतं. माऊली या ठिकाणी बघितलं. माऊली, हेलिकॉप्टर किती मोठं आहे ना? तर चला पुढे जाऊया मित्रांनो. पंकजाताई आता उतरणार आहे हेलिकॉप्टरमधून. तर या ठिकाणी सिक्युरिटी पण जरा टाईट सिक्युरिटी आहे, खूप सारे पोलीस या ठिकाणी आहे. तर पुढे कोणालाही जाऊ देत नाही बघा, महिला पोलीस आहे या ठिकाणी. तर हे बघा पोलीस आहे बा, पुढे जाऊन देत नाही कोणाला.
तर मित्रांनो, पंकजाताई त्या साईडने खाली उतरल्यात. हे बघा, या ठिकाणी सगळे लोक उभे हेलिकॉप्टर बघण्यासाठी आणि पंकजाताई मुंढे यांचं स्वागत करण्यासाठी आणि पंकजाताई मुंढे यांना बघण्यासाठी ही झालेली गर्दी. आजूबाजूला खूप सारी पब्लिक त्या तिकडं भिंतीवर उभी आहे. तर मित्रांनो, आता पंकजाताई ह्या या फोर व्हीलरमध्ये बसून अगदी सभेच्या ठिकाणी जाणार आहे आता. आणि श्रीरंग लॉन्सला यांची सभा आहे, आज ताईंची सभा आहे. आणि ताईंना ओवाळण्यासाठी कुठे फॅमिली पण आहे या ठिकाणी, जगनाप्पा पण आहे या ठिकाणी, महेश भाऊ कुटे पण आहे, मनोज भाऊ भुतडा पण आहे आणि गावचे खूप सारे लोक आहेत या ठिकाणी बघा. आणि खूप साऱ्या लोकांचे अगदी मोबाईल आता पंकजाताईंचा फोटो घेण्यासाठी, व्हिडिओ घेण्यासाठी या ठिकाणी सरसावलेत बघा.
मला काय माझं लक्ष आहे. मी तेच बघितलं, हेलिपॅड बघून मला एवढ्या खेड्यात कुठे आले नाशिकला.
ठीक आहे, चालू आहे.
मला काय कळणार, मला बोलून उपयोग नाही ना, मला काय कळणार विषय.
तर मित्रांनो, आता पंकजाताई या सभेच्या ठिकाणी चालल्यात आहे आणि सागर भाऊ कुटे यांची गाडी आहे. सुनीताताईने सुद्धा त्यांचं स्वागत केलेलं आहे पंकजाताईंचं आणि हर्षदाताईने सुद्धा त्यांना ओवाळून त्यांचं स्वागत केलेलं आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी गावकरी भरपूर जमा झालेत आता बघा स्वागतासाठी फुल गुच्छ वगैरे घेऊन. हे बघा.
या ना पुढे.
सभेची तयारी झाली का तुमची?
सभेच्या ठिकाणी जाऊ. सभे.
तर मित्रांनो, आता पंकजाताई ह्या श्रीरंग लॉन्स येथे सभेसाठी चालल्यात आता. आणि हे त्यांचं हेलिकॉप्टर आणि ही बग्यांची झालेली ही आजूबाजूला गर्दी आणि या ठिकाणी असलेला पोलीस स्टाफ. तर मित्रांनो, आता नमस्कार नमस्कार.